हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला कलेक्शन दाखवणार जे मॉस फॅब्रिक मध्ये जे जेकाट बॉर्डरचे राहते ते कलेक्शन तुम्हाला दाखवणार. नवीन काही लिलन कॉटन पण डिमांड होती, ते हिसाबाने तुम्हाला आणलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे जरी पट्टाचे तुम्हाला साडी येणार पूर्ण सिरोस्की, गोल्ड सिरोस्की मध्ये आणि सिल्वर मध्ये तुम्हाला भेटणार आहे. फ्लावर प्रिंट तुम्ही बघू शकता. हे बघा, ब्लाउज मध्ये पण हा, हे पण जे पण आहे ते ऑन डिमांड वाला आहे.
मतलब क्रिएशन वो है जो ऑन डिमांड वाला हो.
जे बघा, हे ब्लाउज तुम्हाला कंट्रास्ट भेटणार आहे, बँगलोर सिल्क येणार आहे, लूज कपडा आणि मजबूत येणार आहे तुम्हाला. फॅब्रिक पूर्ण कडक येणार आहे याच्यामध्ये.
ये देखिए अभी
एक जर तुम्हाला साडी दाखवतो, हे बघा.
विद ब्लाउज कंप्लीट आने वाली है ना.
हा, ब्लाउज सगळ्यांमध्ये येणार आहे तुम्हाला, कट पूर्ण येणार. साडीची क्वालिटी जी बेस्ट येणार तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही, क्वालिटी बघा. नवीन जे कलेक्शन आहे ते आलेलं आहे. हे फक्त महाराष्ट्रामध्ये चालणार आहे. स्टार्टिंग प्राइसची आपल्या बाजूने स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे 195 रुपयापासून आहे. कॅटलॉग तुम्हाला सगळ्या, हा कॅटलॉग सगळ्यांमध्ये कलर चार्ट तुम्ही बघू शकता.
ये इसके कलर हो गया ना.
हे बघा, सगळ्यांमध्ये कलर आहे, वेगवेगळे कलर, रनिंग कलर आहे, काही विषय नाही. जे म्हणता की व्हाईट मध्ये आम्हाला फ्लावर चेंज कलर पाहिजे तर ते पण तुम्हाला भेटलेलं आहे. बघा,
ये देखो,
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला जरीचा जे पट्टा येणार, तुम्हाला फ्लावर प्रिंट येणार, प्रिंट पण तुम्हाला डिजिटल टाईपची येणार, निघणार नाही. याच्यामध्ये कपडा सॉफ्ट आहे, मऊ कपडा येणार. आणि जे म्हणतात लिलन कॉटन मिक्स मध्ये पाहिजे तर लिलन कॉटन पण तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, हे पण तुम्हाला डिजिटल प्रिंट याचा धागावर काम केलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, फ्लावर तुम्ही बघू शकता, 2 in 1 colour याच्यामध्ये पण कलर. आणि ब्लाऊजचे जे पाहतो, ब्लाऊज तुम्हाला सगळे पूर्ण रनिंग याच्यामध्ये येणार आहे. हे बघा, हा पूर्ण रनिंग तुम्हाला ब्लाऊज येणार आहे.
ये देखो रनिंग ब्लाउज आ जाएगा ना.
कलर तर तुम्हाला 6 ते 8 कलर सगळे भेटणार आहे. दुसरी गोष्ट कॉटन मध्ये बघा, डिझाईन दुसरी येणार तुम्हाला.
और ये डिजिटल प्रिंट रहता है ना भैया,
हा, याच्यामध्ये डिजिटल प्रिंट. आणि प्राइसची जे गोष्ट होती, प्राइस फक्त तुम्हाला 205 रुपयाला आहे. लिलन कॉटन 205 रुपयाला लिलन कॉटन स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
कितना?
अजून भरपूर व्हेरायटी जे तुम्हाला आहे, तर अजून तुम्ही बघू शकता. हे बघा, कॉटन मध्ये भरपूर डिझाईन आहे, फक्त दोन डिझाईन फक्त सॅम्पल आहे. असे तुम्हाला डिझाईन पाहिजे 25 ते 30 डिझाईन तुम्हाला अवेलेबल भेटणार.
खाली लीलन कॉटन में डिजिटल प्रिंट का.
हा, 205 रुपयाला. हेच मार्केटमध्ये तुम्ही होलसेलमध्ये जे सेलिंग करता 250 260 मध्ये, रिटेलमध्ये 350 पर्यंत तुम्ही आरामाने सेलिंग करू शकता. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी आपल्या जसं पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जे आपलं ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे, सगळ्या ठिकाणी आपल्या जास्त तर साऊथ इंडस्ट्रीमध्ये पण आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण याच्यात जातं. हे बघा, हे मॉस फॅब्रिकमध्ये येणार, जे आता नवीन कलेक्शन आलेलं आहे. हे बघा, तुम्ही क्वालिटी बघू शकता, फिनिशिंग बघू शकता.
ये देखो भाई,
याच्यामध्ये तुम्हाला बांधणीच्या टाईपचे पण येणार आहे, बांधणीमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, हे मार्केटमध्ये 600 ते 650 पर्यंत सेलिंग आहे.
ओहो हो,
जर नॉर्मल गाव इलाका आहे तर त्याच्या तिकडे तुम्ही 500 ते 550 पर्यंत आरामाने विक्री करू शकता. जे म्हणता की ब्लॅकमध्ये तुम्हाला पाहिजे, ब्लॅकमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे.
क्रिएशन जो डिमांड करो मिल जाएगा यहाँ पे हर तरह का.
हे बघा, पूर्ण डिझाईन तुम्हाला भेटणार आहे.
ये देखो,
माल पूर्ण आता पॅकेज चालू होता, पार्सल वगैरे पूर्ण पॅकिंग आहे. बघा, पूर्ण माल तर पूर्ण सॅम्पल वगैरे पूर्ण भरलेलं आहे, काय टेन्शन नाही.
और पार्सल तो जा ही रहे, माल आ भी रहा है नया बन के.
हा, याच्यात तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पूर्ण डिझाईन फक्त ब्लॅक मध्ये कॉन्सेप्ट येणार आहे, ब्लॅक मध्ये डिझाईन वेगवेगळी भेटणार आहे. आणि अजून एक तुम्हाला मॉस फॅब्रिक मध्ये जे सॉफ्ट कपडा आहे त्याच्यामध्ये काही नवीन आलेली क्वालिटी हे तुम्ही बघू शकता. हे बघा, एक तुम्हाला साडी ओपन वाली दाखवून देतो मी तुम्हाला.
अच्छा, ये बनाया नया.
हे बघा, हा नवीन काही आहे जे आता नवीन आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, धमाका मचाडून देणार इतकी नवीन आहे.
और वाह,
हे बघा, साडी तुम्ही क्वालिटी बघू शकता.
ये देखो,
हे बघा, याच्या लेअर पट्टा बघा, बघू शकता. याचे जे कॉन्सेप्ट आहे बघा, पूर्ण पूर्ण डिझाईन म्हणजे पूर्ण हे.
और पल्लू पूरा बांधनी का.
आणि एक तुम्हाला अजून सांगतो, बांधणी पल्लू येणार आहे. प्लस याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, बघ नजर मध्ये याच्यामध्ये क्लिअरिटी बघणार तर हे बघा, स्ट्रक्चर डिझाईन टाईपचं डिझाईन आहे. पूर्ण पत्ता म्हणजे डिझाईन येणार आहे.
ओके, अंदर पूरा डिजाइन.
तुम्ही साडीची पूर्ण क्वालिटी बघू शकता. हे बघा,
ये देखो, पूरा शानदार सा कंसेप्ट.
ब्लाऊज बघा, ब्लाऊज पण तुम्हाला पूर्ण कपडा शानदार येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे सगळे भेटणार. जास्त कलर वगैरे पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, नंबर तुम्ही हे करू शकता.
बाकी डिजाइनों का तो भंडार रहता होगा अपने यहाँ ना.
हा, हे बघा, हे पूर्ण डिझाईनचे पूर्ण येणार तुम्हाला. अजून तुम्हाला दाखवतो, हे बघा, सिल्क मध्ये ते पाठीमागे बघा, पूर्ण क्वांटिटी माल आहे याच्यामध्ये.
ये देखो, और पार्सल निकल रहे हैं आपके सामने लाइव देख सकते
हा, दाखवू हे बघा, पार्सल हे पूर्ण लावलेलं. जे म्हणतात सिल्क मध्ये काही पाहिजे युनिक मध्ये, हे बघा, एक एक कलर मध्ये पूर्ण डिझाईन येणार. हे बघा,
हो. दिखाइए,
हे तुम्ही डिझाईन बघू शकता. हे बघा, याच्यामध्ये डिझाईन बघा, 2-3 टाईपचे कलरचे हिसाबे डिझाईन भेटणार आहे. कलर वेगवेगळे येणार तुम्हाला. हे बघा, एक एक कलर मध्ये तुम्हाला 50, 100, 1000, 2000 साडी पाहिजे तरी पण तुम्हाला भेटणार आहे.
ये अभी आया है, सेट टू सेट होना बाकी है ना.
हा, हे पूर्ण एक एक कस्टमरचे जे क्वांटिटी ऑर्डर होतात 2000 3000 पीस पूर्ण याच्यामध्ये मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. जास्त काय करायचे नाही, तुम्हाला ऍड्रेस दिलेला आहे डिस्क्रिप्शन मध्ये, सुरतला व्हिजिट करा तुम्ही. जे आपलं जर तुम्हाला ऍड्रेस नाही समजत कुठं आहे तर आमचे स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, टीमला कॉल करा, पूर्ण जानकारी तुम्हाला भेटणार आहे. ऑर्डर फक्त तुम्हाला 15 ते 20 हजार पर्यंत करावं लागेल. काय करायचे तुम्हाला नंबर दिलेला आहे, मेसेज करा नाही तर कॉल करा, तुम्हाला पूर्ण डिटेल सोबत फोटोज वगैरे सगळं रेट सोबत तुम्हाला येणार आहे. नाही समजत तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा, सगळं येणार आहे. कस्टमरचा माल आम्ही ऑनलाईन पण असं दाखवतो, ते पूर्ण माल ऑनलाईनचे कस्टमरचे आहे.
व्हिडिओ कॉल पे.
हा, व्हिडिओ कॉलचे पूर्ण माल आहे, असं साईडमध्ये करून द्या, जसं की पेमेंट करता पार्सल वगैरे असं पार्सल जाणार तुमचं आलं जे पण आहे, पूर्ण सेफ्टीमध्ये पार्सल जाणार आहे.
ये देखो.
अजून तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी पाहिजे तर नंबरवर कॉल करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. ज्यांना नवीन दुकान स्टार्टअप करा त्यांना पण शेअर करा व्हिडिओ. नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.